नेवासा येथील लघु उद्योजकांनी एकत्रित येत सुरू केलेल्या ज्ञानमोहिनी पतसंस्थेचं उद्घाटन सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख गुरुवर्य महंत श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. पतसंस्थेमध्ये ठेवलेली ठेव ही आपली नाही, ते दुसऱ्याचे धन आहे, याचं भान पतसंस्था चालविताना ठेवणं गरजेचं असून पतसंस्थेला उन्नतीकडे न्यायचं असेल तर सचोटी, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी बरोबरच जबाबदारी ही महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक यांनी यावेळी बोलताना केलंय. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक शिवाजीराव कपाळे आप्पा हे होते, तर गोणेगाव चौफुला येथील रामकृष्ण आश्रमाचे प्रमुख महंत हरिभक्तपरायण भगवान महाराज जंगले शास्त्री, रामायणाचार्य नंदकिशोर महाराज खरात, गहिनीनाथ महाराज आढाव, स्वर्गीय लोकनेते मारुतराव घुले पाटील आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी सूत्रसंचालन केलंय, तर पतसंस्थेचे मॅनेजर जितेंद्र सचदेव यांनी आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
कोणत्याही क्षेत्रात गुरु चांगला निवडावा लागतो. गायन, वादन, अध्यात्म, शेती, तसं या सगळ्या आर्थिक कामामध्ये सुद्धा मला वाटतं तू कपाळे साहेबांची निवड केलेली आहे आणि आता त्यांची संगती सोडू नको, कारण त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आता त्यांचा आप्पांचा माझा गेले वीस वर्ष संबंध आहे. आपल्या सगळ्या धार्मिक कार्यामध्ये सुद्धा त्यांचं वेळोवेळी मोठं सहकार्य असतं. तर त्यांनी जसं सांगितलं, कडूभाऊ काळे असतील, काका कोयटे असतील, सुरेशराव जिवाबळे असतील, नंदकुमार पाटील असतील, ही जी आदर्श नाव आहे, किंवा महिलांची पतसंस्था श्रीरामपूरला चालवणाऱ्या आपल्या अंबिका महिला पतसंस्थेच्या नवलेताई असतील, हे सगळं जवळून आपण पाहिलेलं आहे. आणि अशी अनेक नाव की ज्यांनी आदर्श या चळवळीचा घालून दिलेला आहे. त्यामुळे आपल्याकडून काही चूक घडू नये, आपण अत्यंत चांगलं काम करावं. आणि वाघसाहेबांनी वापरलेलं मगाचं एक वाक्य फार महत्वाचं आहे, त्याचा थोडा विचार मी तुझ्या पुढे सांगेन. जोडोनिया धन उत्तम व्यवहार आहे आणि उदास विचारे वेच करी. त्या उदास शब्दाचा अर्थ साहेब असा घेता येईल की लोकांनी ठेवलेलं धन आहे हे माझं नाही आहे, त्याच्यावर उदास राहायचं. तरी या देहावरी उदास व्हायची या परी उकिता जैसा तो देह शब्द काढून काय करू आपण, तरी या ठेवीवरी उदास व्हायची या परी. त्या लोकांच्या ठेवी बाबा माझ्या नाहीये, आम्हाला यातलं फार कळत नाही, आम्ही सगळे कीर्तनकार भजन पूजन करणारी माणसं आहोत. पण आम्ही पाहतो की ज्या लोकांनी ठेवलेलं धन ज्या संस्थेने हे आपल्याच मालकीचं मानलं तिथेच घोटाळे झाले.
मालकच झाले. मग मनानं कुठेही खर्च केला, कोणालाही दिलं, कसंही दिलं, कोणाच्याही नावावर किती रकमा काढल्या, कर्मचाऱ्याच्याच नावावर जर लाख लाख आणि कोटी कोटीच्या रकमा आणि कर्ज मंजुरी दिसायला लागली तर होणार काय? आणि म्हणून उदासू ऐशी परी, हे आपलं नाहीये, आपण फक्त याला सांभाळण्यासाठी इथे आहोत. ते लोकांनी फार विश्वासाने आपल्याकडे दिलेलं आहे आणि ते लोकांच्या सेवेसाठी आपल्याला द्यायचं, पुन्हा त्यांच्याकडून ते प्रेमानं वसूल करायचं. अशा पद्धतीची आचारसंहिता निश्चित आपण पाळावी. आज.